नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष हे सुख समृद्धीच्या आणि तुमच्या सगळ्यांसाठी भरभराटीची जावो हीच समर्थ चरणी प्रार्थना. तर चला आज रेसिपी बघूया आपण. आज नवीन वर्षाची शेवयांची खीर बघूया. तर चला बघू. हे बघा आपल्या शेवया, हे हे विलायची आणि जायफळ पावडर, हे आद आपलं सुंठ पावडर आहे आणि हे आपलं काजू बदाम आणि किसमिस आणि हे चारोळे घेऊया आपण. हे बघा आपण हे तुपात भाजून घेऊया. तूप टाकूया आपण. हे दोन स्पून तूप घेतलेले आहे मी, देशी घी. आणि याच्यामध्ये आपण हे सगळं ड्रायफ्रूट आपण भाजून घेऊया. हे बघा, हे आपण असं भाजून जरा भाजून घेतलं का बरं असतं. हे बघा आपण शेवया भाजूया. हे पूर्ण शेवया भाजून घेऊ. तूप टाकलेलं आहे मी, ज्या आपण त्याचे ड्रायफ्रूट गरम केले ना ते तूप आपण टाकलेलं आहे. हे बघा आपण तूप गरम केलं ना ते टाकूया याच्यामध्ये. हे बघा शेवयांची खीर आपण गाठून घेऊया आणि होऊ देऊया. त्याच्यात आपण ही आपली मिल्क पावडर आहे ना, तर एवढी मिल्क पावडर टाकूया आपण. चमचा घेऊया गाठायला. हे बघा आपण दोन, फक्त आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. दोन अडीच चमचे मी साखर टाकलेली आहे, कारण ही मिल्क पावडर असते ना ही गोड असते, तर ही मिल्क पावडर एवढी घेतलेली ती आपण टाकूया, कारण आताची दुधं कशी एवढी काय घट्ट नसतात, म्हणून ती मिल्क पावडर टाकायची घट्टपणा येण्यासाठी. नाही तर खीर खीर करायचं ना ते एक मिल्कचं मिळतंय ते पण आणून त्याची पण खीर सुंदर होते. आणि हे आपण ड्रायफ्रूट टाकूया, हे पूर्ण ड्रायफ्रूट टाकूया असं बारीक करून. हे बघा हे ड्रायफ्रूट काही वर टाकायला ठेवूया. हे बघा आणि आपली खीर होऊ देऊया. याच्यात आपण थोडंसं विलायची आणि जायफळ पावडर टाकूया. हे बघा विलायची पावडर आपण इतकी विलायची पावडर टाकली आहे मी अर्धा स्पून. आणि ही आपले अद्रक हे सुंठ पावडर आहे ती टाकते. सुंठ आणि जायफळ आणि विलायची पावडर ही आपण याच्यात टाकलेली आहे. आणि आता होऊ देऊया जरा, झाल्यावर मग आपण सर्व करूया. जरा घाटायची आणि शिजू द्यायची. ही नवीन वर्षाची आपली शेवयांची खीर, नवीन वर्षाचं गोड काहीतरी हवं ना म्हणून मी ही खीर केलेली.
ही बघा आपली खीर तयार आहे. याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया आपण, म्हणजे कशी आपली खीर शिजून निघेल जरा. ही आपली खीर रेडी आहे. तर आता आपण थोडी होऊ देऊन आणि बंद. ही बघा आपली खीर तयार आहे. त्याच्यात कोणी कोणी खोबऱ्याचे काप्स टाकतात असे बारीक बारीक तुकडे करून, आपल्याला नाही टाकायचे. ही आपली खीर तयार आहे. अशी घट्ट अशी, म्हणजे जास्त घट्ट नाही पातळ नाही, अशी खीर आपली रेडी आहे. आपण सर्व करून घेऊया याच्यामध्ये. ही बघा आपली खीर तयार आहे. त्याच्यात आपण ना देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर थोडं मीठ टाकायचं चवीनुसार. हे आपण ड्रायफ्रूट परत वर टाकूया, असं सजून घेऊया आपण खिरेला. असे सगळे ड्रायफ्रूट मी टाकलेले आहे. हे बघा, हे बघा आपली शेवयांची खीर तयार झालेली आहे. कोणी ना खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करून टाकतात, पण आपण टाकलेले नाही आहे. तर ही आपली शेवयांची खीर रेडी आहे नवीन वर्षाची. तर कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. माझे चॅनल जे बघतात त्यांना मना खूप शुभेच्छा. त्यांना नवीन वर्षात सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला भेटूया पुढच्या रेसिपीला. जय सद्गुरू.